जीवनात प्रत्येक क्षणाला स्वामींचे नामस्मरण सुरू ठेवा. दुःखाच्या वेदना कमी होतील व सुखाचा वर्षाव द्विगुणित होईल. जगाला आपले दुःख किती मोठे आहे हे सांगण्यापेक्षा त्या दुःखाला सांगा की आपले स्वामी किती मोठे आहेत. स्वामींच्या कृपेमुळे आपल्या जीवनाला एक आकार मिळतो व आपली उत्तम प्रगती होते. स्वामी महाराज सांगतात, माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात. एक म्हणजे वाचलेली पुस्तके आणि दुसरी म्हणजे त्याला भेटलेली माणसे. जो काळानुसार बदलतो तोच नेहमी प्रगती करतो. मनात नेहमी जिंकण्याची आशा बाळगली पाहिजे. प्रत्यक्षात तोच खरा श्रीमंत असतो जो ज्ञानी असतो व गुरुभक्त असतो. स्वामींचे नाम तल्लीनतेने, आत्मीयतेने, एका चालीमध्ये व मनाला गोडी लागेल असे म्हणावे. स्वामींचे नामस्मरण पुढीलप्रमाणे: श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशा नामस्मरणाने मनामध्ये सकारात्मक विचार येतात, चित्त शुद्ध होते, मन शांत होते, आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये उत्तम यश मिळते, कर्ज आणि आर्थिक अडचणी कमी होतात, आपल्या मागील संकटे व गुप्त शत्रू कमी होऊन भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या उक्तीप्रमाणे स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी उभे राहतात. फक्त आपली स्वामींवर व स्वामींच्या नामस्मरणावर दृढ आणि निस्सीम अशी श्रद्धा असायला हवी. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्यांची साथ कधीही सोडत नाही. वाईट लोकांना देव खूप काही देतो, कमी पडणार नाही इतके देतो, पण त्यांना साथ कधीही देत नाही. ध्यानात ठेवा, निराशावादी विचार ठेवल्याने जीवनात कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास जीवनात नेहमीच प्रगती होते. जर नशीब तुम्हाला काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य अशा गोष्टीने होत असते. घनघोर अंधारात सावलीही साथ सोडते, स्वामी महाराज मात्र कधीही साथ सोडत नाहीत आणि आपल्याला नेहमी आधार देत असतात.
मन होई प्रसन्न स्वामी तुमच्या दर्शनाने, सुखी होते आयुष्य तुमच्या आशीर्वादाने आणि कृपेने. स्वामींची साथ असेल तर कधी काही चुकणार नाही. स्वामी माऊली, तुम्ही फक्त माझ्यासोबत राहा, बाकी मी तुमच्याकडे काहीही मागत नाही. स्वामी महाराज, तुमच्या मनात माया आहे अपार, म्हणून भक्तही करती तुमचा जय जयकार. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.